shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्या तिथी मंगळवारी म्हणजे 24 जून रोजी संध्याकाळी 6:49 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 25 जून रोजी दुपारी 4 वाजता समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या ही बुधवारी म्हणजे 25 जून रोजी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्या ही दर्श अमावस्या असेल. ज्येष्ठ अमावास्येला पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, दान, ब्राह्मणांना भोजन इत्यादी करावं. स्नान केल्यानंतर तर्पण करावे. पूर्वजांची कृपा राहावी यासाठी पिंडदान, पंचबली कर्म करावे. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी अन्न आणि वस्त्र दान करावे. यामुळे अतृप्त पूर्वज प्रसन्न होतील आणि घरावरील पितृदोष दूर होईल. कारण असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. तसेच अमावास्येला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण अमावास्या तिथीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी अनेक शुभ योगांचा संयोग जुळून आलेला आहे. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, त्याचबरोबर वृद्धी योग आणि गंडयोगाचा संयोग आहे. या शुभ संयोगांमध्ये आपण जे पण कार्य करतो, पूजा करतो, सेवा करतो, उपाय करतो, त्याचं अनंतपटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण वर्षभर घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळेल. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावास्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि म्हणूनच अमावास्येला काही लोकांचं मन हे चंचल होत असतं. अमावास्येचा त्यांच्यावर खोलवर परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक शक्तींचा सुद्धा या लोकांवर प्रभाव पडतो. बऱ्याच लोकांना अमावास्या आली की भीती वाटते. त्यांना असं वाटतं की अमावास्येचा दिवस हा वाईट आहे, पण अमावास्या ही इतर तिथीप्रमाणे अतिशय शुभ आहे. अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीची आवर्जून पूजाही केली जाते. त्याचबरोबर जर काही प्रभावी उपाय आपण केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी सकाळीच करायचा. जास्तीत जास्त तुम्ही 12 वाजेपर्यंत दुपारपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी ज्या घरातली स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. हा उपाय करण्याकरता आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:01 पासून 4:45 असणार आहे. या मुहूर्तामध्ये जर शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला स्नानही करायचे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचं. धूपदीप अगरबत्तीने वातावरण प्रसन्न करायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं, गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका, थोडीशी हळद टाका आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला हे पाणी जे आहे ते स्वच्छ पुसून टाकायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव होत नाही. घरामध्ये अलक्ष्मीचा प्रवेश सुद्धा होत नाही. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं आणि उंबरठ्यावर जेव्हा आपण असे हे स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आता याच कुंकवाने आपल्याला उंबरठ्यावर, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे बोटाने म्हणजे आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं ज्याला अनामिका म्हणतात, या बोटाने आपल्याला उंबरठ्यावर एक एक रेष ओढायची आणि अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. प्रत्येक रेष ओढताना आपल्याला अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत. सगळ्यात पहिली रेष ओढायची आणि आपल्याला बोलायचं आहे आदिलक्ष्मी, दुसरी रेष ओढायची आहे धान्यलक्ष्मी, तिसरी रेष ओढायची आहे धैर्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायची आहे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायची आहे संतानलक्ष्मी, सहावी रेष ओढायची आहे वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायची आहे विद्यालक्ष्मी, आठवी रेष ओढायची आहे विजयलक्ष्मी. अशा रीतीने आपल्याला अष्टलक्ष्मीची बोटही ओढून घ्यायची आहेत उंबरठ्यावर. त्यानंतर आपल्याला या अष्टलक्ष्मीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वाती टाकायच्या. तर अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. आता नसेल काही कारणास्तव तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप, तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही घालायची. आता हा चौमुखी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या मधोमध जिथे आपण स्वास्तिक काढले त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मूठभर चणा डाळ ठेवायची. चणा डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही चणा डाळची जी प्लेट आहे ती आपल्या घरातनं जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी साईड असते तिथे आपल्याला बाहेर ठेवायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला ही चणा डाळ जी आहे ती तिथेच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर देवपूजा केल्यावर लगेचच हा चौमुखी दिवा, त्याचबरोबर ही चणा डाळ आणि गुळाचा जो खडा आहे तो घेऊन आपल्या घरापासून लांब जायचा आहे. हा जो दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हा दिवा खातील. त्याचबरोबर ही गूळ आणि चणा डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व कामांमध्ये आपल्याला यश प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.